कोल्हापूरमधील परदेशी शिक्षणासाठी इच्छुक विद्यार्थी आणि पालकांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. परदेशात उच्च शिक्षण आणि करिअर संधीबाबत सखोल मार्गदर्शन मिळवून देणारा मोफत माहितीपर सेमिनार कोल्हापूरमध्ये आयोजित करण्यात आला आहे. स्टडी स्मार्ट ओव्हरसीज एज्युकेशनतर्फे येत्या शनिवारी चोवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी हा सेमिनार पार पडणार असून प्रवेश प्रक्रिया, शिष्यवृत्ती, विविध देशातील अभ्यासक्रम याबाबत तज्ज्ञ मार्गदर्शन दिलं जाणार आहे. परदेशात उच्च शिक्षण घेण्याची इच्छा असलेल्या विद्यार्थी आणि पालकांसाठी स्टडी स्मार्ट ओव्हरसीज एज्युकेशनतर्फे परदेशी उच्च शिक्षण व करिअर संधी या विषयावर मोफत माहितीपर सेमिनार आयोजित करण्यात आला आहे. हा सेमिनार शनिवारी चोवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी अकरा ते दुपारी एक या वेळेत hotel radiant, new Shahupuri station road, Kolhapur येथे होणार आहे. या सेमिनारमध्ये परदेशातील विविध देशातील अभ्यासक्रम, प्रवेश प्रक्रिया, शिष्यवृत्ती, आर्थिक सहाय्य तसेच विद्यार्थ्यांना परदेशात शिक्षण घेताना येणाऱ्या अडचणी व त्यावरील उपाय याबाबत सविस्तर मार्गदर्शन करण्यात येणार आहे. यासोबतच विद्यापीठ अर्ज प्रक्रियेवर कार्यशाळा, प्रमाणित समुपदेशकाकडून वैयक्तिक मार्गदर्शन तसेच परदेशातील जीवनशैली व अर्धवेळ नोकरीच्या संधी याविषयी माहिती दिली जाणार आहे. सेमिनार दरम्यान I E L T S master class आणि विद्यार्थ्यांसाठी I E L T S mock test देखील आयोजित करण्यात आली आहे. स्टडी स्मार्टचे व्यवस्थापकीय संचालक चेतन जैन यांनी विद्यार्थी व पालकांनी या संधीचा लाभ घ्यावा असे आवाहन केले आहे.